जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर F M C Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
पंधरा रुपयाला, पंधरा, सव्वा पंधरा रुपयाला, सोळाशे वगैरे, सव्वा सोळा, सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये. सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये गरीब. सव्वा सतरा, अठराशे रुपये, अठरा किलो, अठराला किलो, एक किलो सव्वा अठरा रुपये, साडे अठरा रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये बीबी करी, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये करी. सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे, एकोणीस रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीस, सव्वा एकोणीस रुपये, सव्वा एकोणीस, साडे एकोणीसशे रुपये, हजार चाळीस रुपयाला दोन किलो, चाळीस चाळीस. सोळा, साडे सोळा, तीन ठिकाणी सतरा, एक ठिकाणी सव्वा सतरा, एक ठिकाणी साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे आठ. एखादा निघायला एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे. यार काय कसं सोडता? एकवीसशे रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, चव्वेचाळीस रुपयाला दोन किलो, नाच करायचा नाही. अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपयाला किलो. एक दोन, सव्वा चौदा रुपये, साडे चौदा रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठरा, एक दोन हजार चाळीस ला दोन, चाळीस ला दोन, सोळा रुपयाला, सोळा रुपयाला, सोळा रुपयाला दोन, तीन, सव्वा सोळाशे रुपये, पावणे सतरा, सतराशे, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, दोन ठिकाणी एकोणीसशे रुपये. माल जो हजार चाळीस रुपयाला दोन किलो, चाळीस चाळीस, हे पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, अरे सव्वा पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा रुपये, सोळाशे, सव्वा सोळा रुपये, साडे सोळा रुपये, पावणे सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये गेले पीबी.